थांबून.
हा इथं आज नागा लक्ष्मीपूजन आहे, तर वहिनीनी घर नागा कोणा सजवलं आहे, एकदम भारी वाटत आहे, एक नंबर.
दिवाळी जोरदार.
तुम्हाला दाखवित आहे. तेल संपलं आहे तर इथं हे आपले एक म्हणजे असं एक काढण्यात लागायचं, तर वहिनीने काढलेला आहे आणि हा मी काढलेला आहे. <laughs> सकाळीच काढलेला आहे ताई, नाही तर जरा बसकला तर नागा मना असा वेगळा जसं आठवत बिंदा जसा नाही असं वाटत. नांगून घ्या तुम्ही, नांगून घ्या, आम्ही खाऊन घे खाऊन घेऊ. हा पण नांगून घ्या आणि आवडल्यास आवडल्यास कम हा पण नांगून घ्या ना, आवडल्यास कमेंट्स करा आणि फिक्स करून टाकू.
गडपडे गडपडे का? हम्म.
<laughs> तुम्हाला असा नाही जम मोबाईल. हॅपी दिवाळी. तर आमचे बाहेर नागजास तुम्हाला कसा भारी दिसत आहे. वहिनीने फार मेहनत करायला लावले, एक एक विजत नाही, एकदम चालूच तेल टाकायचा चालूच काम आहे.
ते उजळायचे नाही ना लगेच.
फोटो पण घेतलाय. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे ग?
झुरला नाही.
तशी नागा तिकडं पुढं पण आम्ही लावतो, म्हणजे ये इकडचे इकडं पण लावतो, पण तिकडं भात ठेवला आहे नाही तर त्याचे मुळं तथचा विजला आणि मी तर नाही दिसणार आहे. इकडे लाईट नाही पडत, लाईट पेटवली तर दिसायला नाही, म्हणजे एवढा खास नाही वाटायचा. मस्त वाटेल, मस्त वाटेल. आमचे बाबांनी काय काम करायला गेलं मला माहित नाही. गोड गोड खा, गोड गोड बोला. बाबा आज मी विलास काकाला सांगला ना का मग तुझा व्हिडिओ बाबा नांगला तर मग भलतानी असे ते तो असा दिसत होता ना व्हिडिओ तो म्हण नवरा असे त्याला दाखवला ना तो उत्तम त्यांच्याकडे तो नांगा ना व्हिडिओ, तर त्याने दाखवला ये बाबा म्हणीस तुझा व्हिडिओ म्हणीस टाकेला आहे दर्शन त्यांनी. तर आमचे म्हण बाबा नांगून असे मग तुला जर भरतानी असे बाबास पण तो सांगा आहे असा तो काका. तर आमच्याकडे काकांना व्हिडिओमध्ये घेतला का फार खुश होता. माझा तो भात कापायचा व्हिडिओ त्यात जो ये गुंडी बांधित आहे तो काका.
आता हटले आहे मी आणि वहिनी हटलेली नाही आहे, काम चालूच आहे ना. खात दिसू बाबा.
पाणीवाले
पाणीवाला आहे असं.
तर ते टीव्ही सीट ठेवला एक, त्याच्या आगीचे ठेवायला
हम्म हम्म. अजून काय बोलू? म्हणजे वहिनी ऑनलाईन वाहरवेला ये
काय ते तोरण.
हां तोरण तर तुम्ही करी ये वाहरेल ये म्हणून आधीपासून जसं आता पण एखादा वाहरेल. हा
तोरण
मस्त वाटत आहे. हा बस घडी बरं आता तरी.
मस्त इथं बसायला ना.
हम्म लाईट नाही. आज दिवाळीचे नाणे तरी आज आम्ही नटलो म्हणतो रे चांगले काय नीट नीट आका आधी जसे चालेल.
कवासी नटेलाय काय कुठं
उई. <laughs> काका ना कसा बसेल आहे, व्हिडिओ चालू करेल आहे मी. हे आमचे काका, आमचे काकानी चार जण तर काका दोन तीन नंबरचा सॉरी <laughs> चार जण भावानी नाही काकी.
दोन एक करेल तर मग एक एक करीन. सागर धना सागर
सगळ्यांचे भात कापायचं जेमतेम माणसा छान होय का ना निजत का फार आहे ठाई सांचे तसाच. ओ काका ना कसा सांग ऐसे ना देखो काका.
हा?
काय करा लाडू आणला दिवाळीचे
त्याच सांगायचं म्हणजे घडीभर थांबतो ना मग जातो मग सा.
ना पिंटू
<laughs> व्हिडिओ चालू करून ठेवला आहे मी.
खादेल सकाळी
अरे काका, हे आमचे बारका काका, आमचे बाबाचे हात दिसत आहे पण चेहरा जरा दिसत नाही फोन आहे.
पिंटूला तुझ्या जरा पातेला आहे ना उचाय
<laughs> चला आता जा मोठ्याचे मला वाटत आहे पण मोठे बांचे घालू मोठ्या या आज जेवायला आम्ही नाही यो मोठ्या बाचा लेकूच गुरुनाथ
काय
खाऊ आणले खास का नाही खास ना चालेल
अभ्यास करायला लावला आहे, अभ्यास करायला लावला आहे.
तो खाय
तो लाईट गेला. लाडू ना मनात दे.
मोदक नाही
मोदक आणून इथे
हे काय?
काय
<laughs> खा राजा दिला ते
ना बाबा आहे काय
ही मोठ्या
ए नको ना पोरी वेडा दिसते ना.
मोठ्याचा सुडका नाही दिला आहे ते आणून दिला आहे.
ना लाडू
मला नेसायचं आहे ना, जायचं आहे.
मोठे बा, व्हिडिओ चालू आहे, तू दिसशील.
काय?
व्हिडिओ चालू आहे सा. चला, एवढा भात घरात ठेवलेला आहे ना. आता आम्ही
नाही
वारा असाला.
चाललो चालू. किती बाकी आहे?
वारा असाला का काय?
कॅचा का दिवाळीचा?
आता शशी काकांचे हो
पाच सहा
हम्म, होतील त्यांचे. हा, त्यांचे कोणते ना चार जण.
छोट्या था.
वारा असा लागते ते भात पण होत्या बाहेर केलं ते झाका निघाले ते.
हम्म. लाडू करेल.
अच्छा.
हम्म.
चाकू.
काय नाही. केले आहे ते.